रुसली राधा बसली यमुना तिरी ग. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. शेअर करायला विसरू नका. रुसली राधा बसली यमुना तिरी ग, रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग. रुसली राधा बसली यमुना तिरी ग, रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग. घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा वाटेवरी ग, घागर घेऊन पाण्याशी जाता आडवा वाटेवरी ग, आडवा वाटेवरी ग. रुसली राधा रुसली राधा बसली यमुना तिरी ग, रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग. दही दूध घेऊन मथुरेशी जाता लोणी खातो हरी ग, दही दूध घेऊन मथुरेशी जाता लोणी खातो हरी ग. रुसली राधा रुसली राधा बसली यमुना तिरी ग, रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दर्शन देतो हरी ग, एका जनार्दनी पूर्ण कृपेने दर्शन देतो हरी ग, दर्शन देतो हरी ग. रुसली राधा रुसली राधा बसली यमुना तिरी ग, रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग. रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, रुसली राधा बसली यमुना तिरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग, श्रीकृष्णाने वाजवली बासरी ग. गोपाल कृष्ण भगवान की जय.